कर्मचाऱ्याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा दिलासादायक निर्णय. निवासस्थान ते कामाचे ठिकाण दरम्यान प्रवास करताना होणारे अपघात हे देखील ड्युटीचा भाग. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजकाल अपघाती मृत्यूचे प्रमाण अधिकच वाढले आहे. शिवाय नोकरदार वर्गामध्ये ताणतणावाचे परिणाम देखील अपघाती मृत्यूचे कारण ठरत आहेत. यामुळे सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट केल्यानुसार भरपाई कलम एकोणीसशे तेवीसच्या तीनमधील तरतुदीनुसार कामामुळे निवासस्थान ते कामाचे ठिकाण दरम्यान प्रवास करताना होणारे अपघात हे देखील ड्युटीचा भाग समजण्यात येईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना नुकसान भरपाई कायद्याअंतर्गत लाभ दिला जाईल. याबाबत सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती मनोज मिश्रा व के व्ही विश्वनाथन यांच्या यापूर्वीच्या सदर संदर्भातील गोंधळ व अस्पष्टता दूर करून निकाल दिला आहे. यामुळे आता यापुढे कर्मचाऱ्यांच्या ड्युटीसाठीचा प्रवास हा कर्तव्य काळ समजण्यात येणार आहे. अपघाताची स्थिती, काळ व स्थान आणि रोजगार यांच्यामध्ये संबंध प्रस्थापित असल्याने कर्मचाऱ्यांना ड्युटीकरिता निवासस्थानापासून ते कामाच्या ठिकाणापर्यंत जाण्यासाठी व परत येण्यासाठी होणाऱ्या अपघाताचा समावेश हा कर्तव्यकाळ, सेवेचा काळ समजण्यात येणार आहे..